navra majha navsacha two चा टीजर आला आहे, त्यावरती reaction करूया. पुन्हा एकदा स्वतंत्र दिव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. टीजरला सुरुवात करूया.
आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, सरकारी तिजोरीतून हिरे घेऊन दोन चोर पळाले.
मूर्ती कुठे? मूर्ती कुठे गेली?
रत्नागिरी, रत्नागिरी. आधी काय कंडक्टर होती हो का? मला ओळखलं?
पोती पण ग. मग बोला, कधी करायचं लग्न?
मला नाही करायचंय लग्न.
हा?
काय ग्रेट आहे तर तुमचे बाबा. म्हणजे आपल्या मुलीचा हात असा बेकार मुलाच्या हातात एकदम देऊन टाकायचा म्हणजे.
गणपती बाप्पा
मोरया.
आजचा हा टीजर एकोणीस वर्षानंतर पुन्हा एकदा येत आहे navra majha navsacha, ज्यात कंडक्टरच्या भूमिकेत होते, यात टी सीच्या भूमिकेत आहे ashok saraf मेन लीडमध्ये आणि सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर हे सुद्धा या मूवीमध्ये दिसणार आहेत. तर आपल्याला नक्कीच ते त्यांचा रोल तर मेन पक्काच आहे. आणि यात नवीन स्वप्नील आणि सोबत मला त्या अभिनेत्रीचं नाव नाही माहीत सध्या. त्या अभिनेत्रीला मी खूप मूवीजमध्ये बघितलेलं आहे. ते navra majha navsacha two teaser होता, ट्रेलर अजून यायचा बाकी आहे. तर ट्रेलर पण ट्रेलरवर पण आपण reaction करू. पण त्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आणि हा टीजर तुम्हाला कसा वाटला आणि या मागची स्टोरी तुम्हाला काय सांगते आणि यात कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला मिस करत आहेत, ज्यात बाबू कालिया हा कोरोना काळात त्याचं त्यांचे निधन झाले आणि लक्ष्मीकांत बेर्डे लेजेंडरी ॲक्टर तो सुद्धा नाही आहेत. खूप गोष्टी मिस होणार आहे या चित्रपटामध्ये. तर navra majha navsacha two साठी खूप खूप शुभेच्छा. आणि टीजर तुम्हाला कसा वाटला ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय, बाय बाय.